जय साईनाथ. साईमाई सकाळ, दिवस सहावा चालतोय आता.
साईराम साईराम भाऊ, साईराम.
साईराम साईराम.
साईमय सकाळ.
भाईचा बर्थडे काल जोरात झालाय.
पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा, पुन्हा पुन्हा दिवस यावा.
तुम्हाला ब्लॉग मध्ये बघतील तुम्ही.
आता पोळच आहे, पोळच आहे.
उद्या ना?
पोळचा उद्या आहे ना?
सिद्धेश पोळ.
साईराम साईराम.
अध्यक्ष आमच्या मंडळाचा.
हा आमच्या ग्रुपचा अध्यक्ष आहे, आमच्या शेवटच्या डब्याचा अध्यक्ष.
गप्पा गप सत्ता सर.
चला जाऊ पुढे.
चला चला, साईराम.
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 जरा पुढे पण आपली गँग पुढे गेलेली आहे. मी जरा पायात सॉक्स घालत होतो. खूप थंडी आहे, पाय ठेवता येत नाही एवढी थंडी. आता ह्याच्या पुढे पण ह्याच्याहून जास्त थंडी असेल. जय साईनाथ. साईराम. आम्ही आलोय इथे डोंगर बाबा मंदिरात. इथे जरा पाय बिय पडू, मग बाजूला पेट्रोल पंप आहे.
तिकडे डबा टाकला.
<laughs> मंदिर अजून खोललं नाही.
जय डोंगर मामा.
बघा, खोललेलं नाही अजूनपर्यंत. हे आमची गँग. जय साईनाथ.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
डोंगर बाबांचे दर्शन घ्या.
साईनाथ. जय साईनाथ. जय साईनाथ. बाजूला पेट्रोल पंप पण आहे.
चला, पेट्रोल पंपामध्ये डबा टाकायला चला.
<laughs> बघा, पंडित जवाहरलाल नेहरू वन उद्यान आपल्या राजसाहेबांचं आहे. एक आठवण म्हणून. हा. जय साईनाथ. जय साईनाथ. साईराम. या दादाचे पाय दुखत होते काल, झालं का बरा? शुभम, झालं का पाय बरा? हा, झाला पाय बरा? अजून पण लंगडतोय. ती गोळी घे, हे गोळी. फोटोशूट चालू आहे आमच्या नेरळ गँगच्या.
जय साईनाथ, जय साईनाथ, साईराम. नेरळवरून चालतात ते आमच्या पालखीतून. जय साईनाथ. कोणत्या विचारात आहेत? हे बघा, आले आले आले, रील स्टार आले. चला, फोटोशूट चालू आहे इथे. जरा थांबा, बसा बसा, जरा फोटो बिटो काढायचे आहेत. भेटू आपण पुढे. जय साईनाथ, जय साईनाथ. आम्हाला आता इथे जुडिओ आहे मॉल, जुडिओ मध्ये जातो जरा, जरा मस्ती करून येतो.
जरा जुडिओ मध्ये शॉपिंग करून येतो भाई.
चला दाखवतो तुम्हाला. पण आमचं नशीब एवढं घाण निघालं, आमचा एवढं नशीब घाण निघालंय, जुडिओच बंद आहे अजून.
11 वाजता उघडणार.
साईराम, नशीब एवढं घाण निघालंय, विचार केलेला.
अरे करंट लोकेशन तुला कसं पाठवू?
मॉल मध्ये जाऊन भाई जरा चाळी करणार होतो आम्ही.
नाही खरंच आहे.
नाही, आम्ही थांबलोय तिथे. तो तिथे पेट्रोल पंपवर हागायला बसला.
भेटू आपण पुढे. जय साईनाथ. आता नाश्त्याचा हॉल्ट आलाय. पुढे आम्ही तिघच आलेलो आहे. साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. साई बंधू आपले. हा बघा नाश्त्याचा हॉल्ट आलाय. हा बघा पाथर्डी गाव. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. मिसळ पाव आहे, मिसळ पाव नाश्त्याला यावर्षी.
साईराम साईराम
साईराम साईराम. झाले मी. किती पाव, किती पाव आले?
साईराम साईराम.
साईराम. नाश्त्याला मिसळ पाव आहे. काय बोलते दोन शब्द?
हे बघ समीर, दोन शब्द बोल आपल्या पदे. हे बघ.
बनवले.
बोल
मजा घ्या.
आणि आता एक वर्षानंतर मामा ताटचा चष्मा भेटलेला आहे, जिथे होता ते होता तिथे.
अरे समीर भाऊ आमची ओरिजिनल बुवा.
कालचा भजन भारी झालं.
कालच्या ब्लॉग मध्ये आहे आपलं.
हाय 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 भाई, तुम्ही पण आहेत. साईराम. हे नेरळ गँग, लवकर आलात तुम्ही.
आम्हाला देतो साईराम. पाव किती आणू?
पाव नको आणू, फक्त रस्ता चाल.
साईराम.
व्हिडिओ वाढले ना, व्हिडिओ मध्ये वाढले बघ.
राम. चला आपण घेऊया पहिलं, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. साईनाथ घालाय घेतलाय मिसळ पाव, 4 पाव आणि मिसळ घेतली.
4-6 पाव आहेत बाई.
सहा नाही, 22 पाव आहेत ते, 22 पाव घेऊन बसला तो.
हा ना,
4 पाव आहेत फक्त. हे बघा
पाव पडले बघ.
चार पाव हातातले दोन पाव दाखव.
जय साईनाथ.
साईनाथ
आम्हाला हे बॅच नाही दिलात तुम्ही, आम्ही साई दत्तवाले
साई दत्तवाले शिर्डीमध्ये पोचल्यावर घ्या.
खातो आता आम्ही, भेटू आपण पुढे. जय साईनाथ. हॉल्टवर आता पोचले, दाखवतो तुम्हाला. आराम झोपलेत आम्ही, सर्व बॅगा लावून मग आरामात बसले आता. हे बघा, हे बघा हॉल्टर.
साईराम साईराम.
साईराम साईराम.
आपला उघडा ब्लॉक मध्ये घेतला
ब्लॉग बघताय.
ब्लॉग बघतोय मी, ब्लॉग बघतोय.
ब्लॉक मध्ये येते बघ. साईराम साईराम
राम साईराम.
साईराम.
सेवेकरी सेवेकरी, साई सेवा साई सेवा. साईराम.
अरे बारक्या पोरांची सेवा करायला लागते ना भाई.
आमचं पण करा, आमचं पण, आमचं पण करा एकदा.
बारके पोर आपल्या जीवावरती आलेत, मग शेवटी करावं लागते.
होणार.
मग ते आपल्या वयाचे आले, आपण म्हातारे होतो ते आपली सेवा करतील.
साईराम साईराम साईराम. हे भजन चांगले गातात बुवा. साईराम बुवा.
साईराम साईराम
राम.
आंघोळ केली
हे आमचे सेवाकरी बॅगा काढतात, लावतात. हे आमचे अन्नदाते जेवण बनवत आहेत. जेवण चालू आहे इथे. साईराम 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 बुवा. इथे आंघोळी करणार आहेत सर्वजण. जय साईनाथ. आज जेवण आहे गुलाबजाम, डाळ भात
लांबडा गुलाबजाम
आणि सोयाबीनची भाजी, पापड आणि पाव आहे.
सोयाबीनची भाजी मिसळ उरलेले पाव.
5 दिवसांनी चांगला दिवस जेवण आले. गुलाबजाम चांगला.
टोकून ठेवला.
बोल ना, ते पण बोल आहे जवळ.
आणि तो खालीचा गुलाबजाम आहे.
म्हणून चोखून ठेवला. त्याला तेवढं लक्ष नाही.
कलिजा गुलाबजाम.
काय दोन महिने झाला. बबल नाही केले भेंचो. नवस केलेला कोणी बोलला तो काल मगाशी नवस केलेला त्यांनी विदाऊट चप्पल पोरगा होऊन द्या म्हणून.
मग मोडला म्हणजे पोरगी पण चालेल.
बोलला आता पोरगी पण झालेलं बोललाच नाही का?
भावाला केलीच नाही.
आहे त्याला फुल बबल झाले तिकडे आता.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता. व्यर्थ करावी मी का चिंता.
रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाला आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, निघाला आज पायी शिर्डीला. हो रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाला आज पायी शिर्डीला.
धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला. पायी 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 येशील शिर्डीला. अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला. अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला. उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला. उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईला.
जय साईनाथ भावांनो, भावाची चप्पल तुटलेली आहे. याची कर्म बघा, कर्म धुवून निघणार. साई बोलतात तू विदाऊट चप्पल आहे चालून, तुझी सगळे पाप धुवून जातील. म्हणून भाऊ विदाऊट चप्पल चाललाय. बघा बघा, चप्पल तुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. पुढे भेटू मुक्ता धामला, कढईतलं दूध पिऊ. जय साईनाथ. आता आलो आम्ही मुक्तिधाम मध्ये, दाखवतो 50 मीटरवर आहे फक्त. दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. साईराम साईराम. देवासोबत देवाच्या भेटीला. साईराम साईराम साईराम. आपला माणूस, आपला माणूस. दाखवतो तुम्हाला.
मुक्तिधाम. क्वालिटी क्वालिटी हो.
चल
डेंजर आहे.
धन्यवाद. हे पालखी घे, पालखी घे.
पालखी आली आता मुक्तिधाम मध्ये. जय साईनाथ.
वादावान निशाण चिटकवलं.
सागर ओटी घे. सागर ओटी घेऊन ये.
मला पुढे काढायला लागता. कुठं पुढे? हापूस पिता पडला.
चपला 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 चपला
सामने निशाण आहे ना.
चपला चपला. हो निकाला ना चाचा.
ओम साई जय जय साई ओम साई.
जय जय साई.
ओम साई जय साई जय जय साई.
मुक्तिधाम.
ओम साई ओम साई जय जय साई.
जय साई ओम साई
ओम साई जय जय साई जय जय साई.
ओम साई. भगवते साईनाथ नंदाय. ओम भगवते साईनाथ नंदाय. जय जय साई. ओम साई ओम साई जय जय साई ओम साई. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय.
राहू दे, राहू दे. ए नको, तिकडे काढूया नाश्ता.
थोडा दिखाव ना.
आम्ही पण येऊ ना.
जय साईनाथ.
साईराम ऐसा दिखाव ना, हो कर. ओ
राकेशजी पण व्हिडिओ घ्या संध्याकाळी.
चला, जय साईनाथ. साईनाथ, जय साईनाथ. ओम साईराम. हा, जय साईनाथ. दूधसाठी थांबलेलो आम्ही. जय साईनाथ.
जय साईनाथ. या खायला.
जय साईनाथ. जय साईनाथ.
या या दूध प्यायला या. साईराम साईराम.
या साईराम पाव, चाय पाव खायला या, दूध पाव. साईराम साईराम.
संपला हो आता, लेट व्हिडिओ काढताय साईराम.
हा, मग आता माझ्या हातात आला. ही आमची लास्टची निशाणी आहे. लास्टच्या निशाणीला आता आयुष बुवा.
आई बुवा.
भाई साईराम हो या ना, पिना ए त्यांना दे.
साईराम, इथे पाऊस पडतोय. मला जोरात पाऊस आलेला आहे नाशिक रोडला. इकडे पोरं धावतायत नुसते. तेव्हा तेव्हा कसा घेतलाय त्यांनी. मोठा पाऊस येतोय, एकदम थंड पाय, थंड पुरा बर्फ, असं वाटतं बर्फ पडतोय अंगावर. चला, काय लागत होता. नाशिक रोड मध्ये मोठा पाऊस आलाय, बघू शकता.
बघा या प्रकारे पाऊस चालू आहे नाशिकमध्ये डिसेंबर महिन्यात पण, बघू शकता तुम्ही. हे बघा केवढ्या जोरात पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही.
फायनली पोचलोय मंदिरात आमच्या हॉल्टला. नाश्त्याच्या आरती बिरती चालू आहे.
जंकाचा तोंड आहे ते. मग असं मारायचं.
अरे काय काय काम नाही.
काम नाही, काम नाही.
इकडे ब्लॉग घेतोय तुझा. हे काय लिहिलंय? आता नको रात्री.
सद्गुरु साईनाथ.
ए साई साई.
कधी मुखात राम तर कधी मुखी अल्ला, जाती भेदाचा येऊन तू इथं बेमोड केला.
फायनली हॉलला पोहोचलोय. मारुती मंदिर शिंदेगाव. हा बघा, हा आपला साई बंधू.
साई बंधू, साईनाथ.
हनुमानाचं मंदिर आहे इथे. इथे आम्ही आज रात्री राहणार आणि उद्या सिन्नर घाट, हे पण 42 किलोमीटर चालायचंय आणि आज
42 किलोमीटर चालायचं आहे उद्या. त्यासाठी आज आराम करायला पाहिजे पूर्ण.
पूर्ण झोप काढायला लागणार आहे. आणि एक तर माझी चप्पल पण आज तुटली, ते बाबांच्या मनात असेल तू मी
मोठा ब्लॉगर व्हावा.
बिना चपलीचा यावा, त्यामुळे हे बघा, आमची बॅग इथे लावलेली आहे. ही माझी बॅग आहे. हा साईराम साईराम, जय साईनाथ. चला.
जादू जादू.
फुल साई सेवा चालू आहे.
ओम साईराम.
नवदुर्गा बीट्स.
साईराम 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 बुवा.
साई सेवा चालू आहे.
हा साईराम साईराम.
उद्या आपल्याला 42 किलोमीटर.
आमचे गवळी बुवा हे मला दररोज मालिश करतात भाई. नाही बुवा, असं नका बोलू. हे आमचे सेवर आहे भाई,
42 किलोमीटर चालायचं उद्या.
म्हणूनच जरा मालिश करतोय भाई. उद्या जरा 42ला जरा जोर आला पाहिजे म्हणून आता मालिश करून घेतो भाई. हा करतो भाई.
करा करा करा.
साईराम.
जय साईनाथ. तर रात्रीचे वाजलेत 12. सहाव्या दिवसाचा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि माझ्या भावाचा बड्डे आहे, वाढदिवस, साईमाई शुभेच्छा. साईराम. चला आता झोपू आम्ही पण.
उद्या केक उद्या पार्टी.
उद्या भेटू. भावाचा बड्डे आहे, पार्टी बिर्टी देणार आहे, तर हे पण दाखवतो तुम्हाला. चला, जय साईनाथ.
बघूया उद्याच्या भागात.